शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी सत्ताधारी रस्त्यावर उतरलेत. पुण्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्याखाली राष्ट्रवादीचं आंदोलन सुरू आहे, तर दोषींवर कडक कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादीकडून केली जाते. पुण्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्यासमोर हे राष्ट्रवादीचं आंदोलन सुरू आहे. शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी सत्ताधारी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि दोषींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी देखील केली जाते आहे. शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी सत्ताधारी रस्त्यावर उतरलेत, आक्रमक झाले. शिवरायांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन केलं जात आहे आणि यावेळी दोषींना त्वरित शिक्षा करण्यात यावी, कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. तर जसे ज्या प्रकारे सत्ताधारी हे आंदोलन करत आहेत, रस्त्यावर उतरले, त्याचप्रमाणे विरोधक देखील रस्त्यावर उतरलेले आहेत आणि शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी आता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जागोजागी या घटनेचे निषेध नोंदवले जात आहेत. कालपासूनच खरं तर आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. काल देखील विरोधकांकडून आंदोलन करण्यात आलं होतं. बारामतीमध्ये राशपा आंदोलन करत होतं, पुण्यामध्ये काँग्रेसकडून आंदोलन सुरू होतं, तर एकंदरच राज्यभरामध्ये महाविकास आघाडीकडून हे आंदोलन सुरू होते आणि आज देखील आपण पाहतोय सत्ताधारी देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. दोषींवरती कारवाई केली जावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येते आणि विरोधी पक्षाचे समर्थक देखील किंवा विरोधी पक्ष देखील रस्त्यावरती उतरलेला आहे. राष्ट्रवादीच्या आंदोलनाची आपण दृश्य पाहतोय. शिवबाठा देखील आंदोलन करतोय, त्याची देखील दृश्य आपण आपल्या टीव्हीवर पाहू शकतो. शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी सत्ताधारी आणि विरोधक आता दोन्हीही रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जाहीर निषेध या घटनेचा केला जातो आहे आणि त्यासाठी आंदोलन केलं जाते. आपल्याला दुःख आहे म्हणून आपण आंदोलन करतो अशी कबुली छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीचं आंदोलन राज्यभरामध्ये सुरू आहे. काल अजित पवार यांनी या संदर्भामध्ये माफी मागितली होती. शिवरायांचा पुतळा पडणं ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि खरंच दुःखाची बाब आहे, यासाठी आपण माफी मागतो असं देखील अजित पवार काल म्हणाले होते. आणि आज राष्ट्रवादी संपूर्ण राज्यामध्ये मूक आंदोलन करत आहे, तर शिवबाठाचं देखील आंदोलन सुरू आहे. अर्थात सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्हीही रस्त्यावर उतरलेले आहेत, दोघेही आंदोलन करत आहेत. शिवरायांचा पुतळा ढासळणं ही खरंच दुःखद बाब असल्याचं सगळ्यांनाच वाटतं आहे आणि संवेदनशील विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाच्या मनातलं दैवत आहे आणि त्यामुळे सगळ्यांना चटका लावून गेलेली ही गोष्ट आहे आणि म्हणूनच ठिकठिकाणी ही आंदोलनं केली जात आहेत. विरोधक सत्ताधाऱ्यांवरती आरोप करतायत, त्याच्यासाठी त्यांचा जाहीर निषेध केला जातो आहे आणि त्यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे.
तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मालोलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवाने कोसळल्यानंतर महाराष्ट्रभर मोठे राजकीय पडसाद जे आहेत ते पडताना पाहायला मिळत आहेत. इतके दिवस विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये या घटनेमुळे आंदोलन करत होते आणि आता सत्ताधारी पक्ष असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते देखील अशा प्रकारे जे आहे ते आंदोलन करतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा शिवाजीनगरला आहे त्या ठिकाणी बसून हे सगळे आंदोलन करण्याचं चित्र आपण पाहतोय आणि निष्क्रिय शासकीय यंत्रणेचा धिक्कार जो आहे तो सगळा केला जातोय. आपल्यासोबत शहराध्यक्ष आहेत.
माझी विनंती आहे की त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, कारण तुमच्या वैयक्तिक वादामुळे काल किल्ल्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान
इतर विरोधी पक्ष आंदोलन करत होते, सत्ताधारी पक्षामध्ये तुम्ही आहात, तुम्ही देखील आंदोलन करताय सगळ्यामध्ये.
छत्रपती शिवरायांबद्दल या संपूर्ण देशाची अस्मिता आहे आणि ही अस्मिता जपण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला करण्याचा हक्क आहे.
झालेलं आहे. गिरजाचे बुरुजाचे जे दगड आहेत ना त्याला चिरा पडलेले आहेत, त्याचं नुकसान काय? मला असं म्हणायचं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर छत्रपती शिवरायांचे मावळे शिवभक्त म्हणून आम्ही रस्त्यावर उतरत असू तर ह्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे.
जरी आम्ही सत्तेमध्ये जरी असलो तरी सत्तेमध्ये असल्यानंतर काही सहन करायचं असं नाही. उद्या आम्ही सत्तेमध्ये नसतो आणि सत्ता जरी आमची गेली तरी आम्ही छत्रपती शिवाजी राजांना प्रथम मानलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना राजांचा पुतळा त्या ठिकाणी पडला त्याचा निषेध करण्याकरता ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण याची जबाबदारी घ्यावी असं मला वाटतंय की
नाही, आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत या संदर्भात की जो अधिकारी आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे.
या कॉन्ट्रॅक्टरला 2 ते 3 फुटाचे पुतळे बनवण्याचा एक्सपिरियन्स आहे, त्याला तुम्ही 28 फुटाचा पुतळा बांधायला तर ही अक्षम्य चूक आहे, त्याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
नसून राज्यकारण करण्यापेक्षा किंवा राजकारण करण्यापेक्षा आपण छत्रपतींचे मावळे आहोत हा भाव माझ्या अंतर्मनामध्ये निश्चितपणाने आहे. त्यामुळे छत्रपतींचा पुतळा
मंत्री कोणी दोषी नाही याच्यामध्ये?
मंत्री दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी, पण ती चौकशी अंती कळेल ना, आता कसं बोलू शकतो?
पडल्यानंतर खूप मनाला वेदना झाल्या आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की या ठिकाणी.
सगळे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते अशा प्रकारचं मूक आंदोलन जे आहे ते करतायत, परंतु सत्तेमध्ये असताना, सरकारमध्ये असताना शासकीय यंत्रणेला दोष देणं कितपत योग्य आहे? इतर मंत्री जे आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई व्हावी, परंतु सध्या तरी शासकीय यंत्रणेचा हा सगळा गलतान कारभार आहे आणि त्यांच्यावरती प्रथमतः कारवाई व्हावी अशा प्रकारचं मत या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी सत्ताधारी रस्त्यावर उतरले, त्याचप्रमाणे विरोधक देखील रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी एकीकडे आंदोलन करते, शिवबाटाचं आंदोलन देखील सुरू आहे. आपल्याला दुःख होत आहे आणि म्हणून आपण मूक आंदोलन करत असल्याचं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. तर शिवबाठा देखील दुसरीकडे आंदोलन करत आहे.